काय ताई, तुम्ही इकडं नाराज बसले, मी तुम्हाला किती पाहिलं.
अरे, नाराज नाही बसणार तर काय बसणार, तूच सांग.
काहून बसल्या पण तुम्ही नाराज?
अरे, मागच्या वर्षी सोयाबीन पेरली.
हो.
दागिने गहाण ठेवले.
हो.
व्याजानं पैसे काढले तर सोयाबीनला भाव भेटला नाही.
नाही भेटला.
या वर्षी बी व्याजानं पैसे काढले, दागिने गहाण ठेवले आणि सोयाबीन पेरली.
हा.
तर मला पाण्याचं टेन्शन नाही या लागला.
मग?
मला टेन्शन या लागला का या वर्षी बी आपल्या सोयाबीनला भाव भेटतो का नाही, मला हे टेन्शन या लागला. मागच्या वर्षी तर भेटलाच नाही भाव, पण या वर्षी बी नाही भेटला तर मग काय करावं? का मग काय व्याज कर्जेच करत राहाव का? व्याजवाल्याचे कर्जेवाल्याचे कर्जेचे पैसे देत राहाव का? दागिने तिथंच राहू द्याव का? काय करावं नेमके जसं शेतकरीनं, मला ते विचार या लागला रे, काय करावं?
बरोबर आहे, बरोबर आहे ताई तुमचं.
भाव दिला नाही, मग या वर्षी सरकारनं आपल्याला भाव द्यायला पाहिजेत ना सोयाबीनला.
नाही. हो.
हा, अरे कमीत कमी आपल्या शेतकरीचे कष्टाची तर जाणीव करायला पाहिजे सरकारनं. हा.